नमस्कार फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. मिनी ब्लॉगची सुरुवात झाली आणि आपले मिनी ब्लॉग कुठून स्टार्ट झाले हे तर तुम्हाला माहितीच आहे. गणपतीपुळे स्टार्ट होत असतानाच आपण आपले मिनी ब्लॉग करायला सुरुवात केली. तर तसेच आपण मिनी ब्लॉग सुरुवात केलेली आहे. तसेच आता खूप काय खूप काही गोष्टी मी तुम्हाला आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तुम्हाला मिनी ब्लॉग कसे वाटतात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मस्त असं गणपतीपुळे येथील आपलं गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे झालं. त्यानंतर आपण बीचवर वगैरे खूप सारी धमाल मस्ती वगैरे केली आणि तिथला सुद्धा लॉंग व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. तर खूप जणांना तो व्हिडिओज वगैरे आवडला, कारण खूप दिवसांनी आम्ही तिकडे गेलेलो होतो. खूप दिवसांनी म्हटल्यापेक्षा आम्ही पहिल्यांदाच तिथे असं कुठेतरी बाहेर फिरायला गेलेलो होतो. तर त्यानंतर आम्ही इकडे नाणीज येथे आलो. तर नाणीजला इकडे येत्या वेळेस ना म्हणजे इतका मोठा घाट लागतो ना, येत्या वेळेस आणि जात्या वेळेसही मला त्या घाटापासून खूप प्रॉब्लेम झाला, राजलाही खूप त्रास वगैरे झाला. तर नाणीजमध्ये वगैरे आम्ही मुक्काम वगैरे केला आणि मुक्काम केल्यानंतर आम्ही संध्याकाळी तिथे गेलो का किंवा सकाळी तिथे गेलो होतो का, काय काय गोष्टी झाल्या किंवा तिथे काय आणि जगद्गुरू शिवाचार्यजी यांचे जन्मठिकाण कुठे आहे वगैरे यांच्याशी काही खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला कनेक्टेड या व्हिडिओमध्ये, लॉंग व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. त्यामुळे तुम्हाला तो लॉंग व्हिडिओ पूर्ण वॉचिंग करायचा आहे. तो व्हिडिओ कसा वाटतो ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला तिथे जायचं असेल तर खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. Bye bye.